काय करायची आज भाजी? काहीच नाही अजून तर.
चाललंय की भाजी करायचं बघ की, वांग्याची भाजी करायची मस्तपैकी.
आणि लवकरच आज
लवकर कुठलं अंधार पडला
सहा वाजल्यात. रोज दररोज ह्या टायमिंगला पार अंधार पडतो, आज नाही पडला म्हणलं.
पडलाय की.
म्हणजे
चाललंय बा वांग शिजाय घालावं म्हणलं, वाढू लागतं वांग शिजायला छान. आजी बापू गेल्यात मेथीची भाजी विकायला. मेथीची भाजी नुसती संसरला गेल्या तर संसरला आज रविवारचा बाजार असतो संसरला लय मोठा, म्हणून आजी बापू तिकडे गेले. माझा चाललाय स्वयंपाक. का कुठं चालली? गेली बाहेर. तिला कुत्रं ताणतंय का बघ. नाही ना ताणत.
नाही झोपलंय कुत्र.
आता मस्त की मी वांग कसं करते चला तुम्हाला दाखवते. छान असं चुलीवरच ताजी ताजी रानातून वांगी आणले ते आत्ताच तोडून, आणि लगेच भाजी करायची. कढीपत्ता पण आमचा घरचाच आहे. मोठं झाड झालं, तीन आहे ती झाड. लय पण नाही ह्याच्यासारखं करत, आपलं साध्या पद्धतीनेच असतं. आता ह्यात धना पावडर टाकायची. वांग करताना नेहमी धना पावडर टाकायची. धन
मिठाचं माग करताना धना पावडर टाकल्यावर लयच हे लागतं. मिठाचं तर नाही ना करणार.
मिठाचं नाही, तिखटाचं करणार नाही मी, आपल्या लाल तिखटाचं
हम्म. मिठाचं केल्यावर धना पावडर टाकल्यावर सगळी चवच जाते, खावंच वाटत नाही.
का.
नुसतं धना पावडरीचाच वास येतो.
हम्म ती धना पावडर घरची त्याच्यामुळं. आत्याच्यात आणली ती कवा आत्याने बरं दिवस झालं दिलेली तीच आहे अजून.
धना पावडर कशाची असते बरं?
धन धन कळतं का तुला? धन त्याचीच असते.
हां
कोथमीर माहितीये ना, कोथिंबीर, त्याला धन येते तो, आणि तीच वाळवून त्याची पावडर करायची.
हां ते माहिती आहे की.
अरे तू शेतकऱ्याचं पोरगा म्हण तरी बरं या.
नाही, धन माहिती आहेत की, पण धना पावडरीत फक्त धनच असतात काय माहिती?
हम्म
धन अजून काही टाकत असले तर.
काय नाही, ओरिजिनल धन असतात, नुसतं धन बारीक करायचं. आत्याच्या घरी गेल्यावर नीट बघवायची एकदा, म्हणजे कळन तुला.
आता कधी आत्याच्या घरी जायचं उन्हाळ्यातच.
उद्या जातो का बघ, जातोय का? आ
आता आता कुठलं सण गे, आता सगळं सण संपलं, आता कुठलं सण नाही.
आता सण येवे तवा सणाला काय तू नवरी पिवरी ह्या वेळी नवी तवा आता तू सणाला लावायचं या.
दिवाळी झाली.
हम्म
अगं म्हणजे तुम्ही तुम्ही ते सणाला जाता ना तेव्हा मला तुमच्या बरं येता येतं.
अरे आता कुठली यात्राच आपली एप्रिल महिन्यात.
मग आम्ही आम्ही जायचं म्हणल्यावर आम्ही फक्त सुट्टीला आणि हे जत्रा दिवशी जत्रेला जाता येतं आम्हाला तर.
आधी मध्ये जायचं एखाद दिवशी शनिवार रविवारचं हे गाठ घ्यायला अशी.
आता हे नुसतं तेलात पळत तळून घ्यायचं मस्तपैकी आणि लगेच पाणी पण नाही वाटायचं, मीठ टाकायचं. आता उलटान लय तापले, तिले पोळायला लागलं. बाहेर अंधार पडलाय. मला कोंबड्या डालायच्यात अजून आमच्या, पण म्हणलं कोंबड्या डालायच्या धार काढस्तवर मस्त असं चुलीवरती वांग शिजल छान असं. हे परत उठ वरण कूट टाकते आता. छान संसरला कोण कोण गेले या थोडी वेळ येस तर काय होत तर तवर भाजी जायची संपून. परत तुम्ही कमेंट करायचा आम्ही आलतो की बाजारला, पण आमच्या बाजारला आत्यान बापू बाजारला कधी गेले साडेचार वाजता. आज तिकडे शेताची भाजी उपटायला गेले होते. आता भाजी संपत आली, आता कोथिंबीर होईल चालू. ज्ञानेश्वरी गेलती आज, मला म्हणली मम्मी तू घरचा आवर मी जाते. ज्ञानेश्वरीने शंभर पेंडी काढून आली ती, तीनशे पेंडी नेली आज विकायला. बघू आज कशी जाते आता बाजारावर.
बाय सगळ्यांना. असं नाही.
छान असं तेलात तळून. तुम्ही कसं वांग करता सांगा. मी साध्या पद्धतीने केलंय, कसं मी लय हे करत बसत नाही. म्हणलं होतं टोमॅटोची आणि कांद्याची गिरवी टाकाव, पण परत म्हणलं नकोच.
त्या दिवशी सारखं घट्ट कर.
हा त्या दिवशी पण असंच केलं, टोमॅटो कांदा नव्हता टाकता टोमॅटो.
मामाची आजी पण अशीच करते.
मामाची आजी पण अशीच करते. हो मामाच्या आजीसारखं तरी नाही येत मला करायला.
तिथं गेलं मटण जरी असलं ना, मी वांग्याची भाजी असली मी वांग्याची भाजीच खाणार.
अरे मामाचे आपले मामाच्या आजी आजीला आमच्या आईला पण लय वांग आवडतो लय. तिला वात या असताना सध्या, पण तरी वांग खायचं नाही, गोवार खायची नाही. रोज म्हणलं तरी वांग खाते रोज. नको म्हणल्यावर ते तिला लय जोरीत वांग खायला. तिच्या वांग लय आवडीचं, वांग आणि गवारीची शेंग, मेथीची भाजी, पालकाची भाजी. आपण आपण जर नाही ना आणली बाजारात मी पालकाची भाजी तर आई आपणला जगूनच येत होती, पण त्या शिव्या द्यायची. शेवटी आपा परत परत प्रत्येक बाजारात तिला पालकाची भाजी घेऊनच यायचं. त्याला पालकाची भाजी गरगटी लय आवडते आजीला. आणि आपल्या आजीला आवडतं ही काय म्हणते ती, आपली आजी सगळं खाते, आपल्या आजीचं काय नसतं.
नेमकं भाजीचं नाव आठवना
हम्म आपल्या आजीचं लय नसतं काय, आपल्या आजी सगळं खाते.
मला. भाज्यात बाकी काय नाही आवडत, फक्त तांदूळचा आवडतो.
आजीला आपल्या आजीला जास्त करून
ब- आणि ह्याच्यात टमाट्याची चटणी.
छान असं तळून घेतलं. आपल्या आजीला ढोबळी मिरची लय आवडते, ढोबळी मिरची.
आजीने आणली ती बाजारात ढोबळी मिरची, करायची आता सकाळ डब्याला तुम्हाला होईल शाळेत आता सकाळ चपाती, ढोबळी मिरची दळणं करून ठेवली. राहिलेला लसूण लावायचा आहे तीन वाप, ते दोन वाप लावलेला उगवून आला पार. आठ दिवस झाला. आता उद्यापासून रोज दोन चार दिवस राहणार. आता आता लय काम आले. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. आता मस्तपैकी ह्यात गरम करून पाणी वतती. आता हे छान तळून घेतले. दादा मिठाची भरणीच नाही हो.